इथे पायल वरठे आणि साक्षी डोंगरे सध्या निरोप घेण्याच्या वाटेवर आहेत. आज संपूर्ण दिवस त्या इथे उपस्थित होत्या. कसं वाटलं पायल?
खूप छान वाटलं. आता आम्ही चाललोय, कारण की उद्या लवकर यायचं.
ओके. साक्षी, काय कोणाची मॅच आवडली?
माझी.
तर जाऊया मैदानाकडे. झेल बघा काय अफलातून झेल, सुरेख झेल टिपला गेलाय प्रणित स्पोर्टचा खेळाडू.
हंटर हंटर.
आता मात्र अप्रतिम झेल.
जेवण झालेलं आहे, काय बोलाल?
नक्की अगदी अं, लांबून लांबून आलेले सर्व यूट्यूब कलाकार अं, एकत्र येऊन अं, क्रिकेट खेळत आहेत आणि अं, सोबत बसून जेवण करत आहेत. सो एक अं, वातावरण आनंदमय झालेलं आहे आणि सर्वजण गप्पा गोष्टी आनंदात या ठिकाणी जेवण करत आहेत, तुम्ही बघत आहात.
ओके, येस. इकडे संजना महाले, कल्याणी गोरे आणि बाकी महेश उठला वाटतं, गेला.
महेश उंबरसाळा
कमलेश आहे, प्रदीप, येस.
प्रदीप प्रदीप
काय आज ओळख अश्विनी इकडे आहे. काय कुठे टीम आहे तुमची?
जीबी बबलू पाटील.
जे बी बबलू पाटील आणि गणपत तुंबले यांच्या टीमची सपोर्ट करायला आले. इकडे जयेश कदम सर आहेत. दिनबा मास्टरचे संघमालक जयेश कदम आपल्यासोबत आहेत. काय बोलाल तुम्ही? पहिली मॅच जरी देवाला गेली.
आम्ही जेवलो नव्हतो म्हणून चांगलं नाही गेलो, आता जेवायला आलोय.
ओके
आता जेवल्यावर सिक्स फोर मारणार.
जेवण तर शाकाहारी, पण आम्ही मटण आणला होता. इथं फक्त रसात दिसतो, पण मटण आणला होता.
ओके, बस बस.
काही सगळा घेतला.
काय आम्ही
त्या पोरीने या पोरीने मटण खाऊन टाकला.
<clears throat> आम्ही सध्या मनोर प्रांतामध्ये आहेत आणि मनोर प्रांतामध्ये अश्विनी मॅडमने फुल सोय आज केलेली होती. बघा इकडे तुम्ही.
कॉमेंट्री मी लवकर घेणार असा कॉमेंट्री लागल
अजून दिनेश सर आलेले, त्याचा परिणाम काय झाला का तुमच्या टीमवर?
हा, दिनेश सर आले असते ना, आम्ही हरलो असतो तरी हसलो असतो. पण आम्हाला सध्या टेन्शन आहे, जोपर्यंत दिनेश सर नाही आहे तोपर्यंत आम्हाला टेन्शन आहे.
नाही, टीम बरोबर आहे ना, बघ ना, आहे आपल्याकडं प्रूफ. कॉमेंट्री आता द्यायला लागेल ना त्याला.
ना अजून आजू जाधव आले नाही, त्याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
आजू जाधव रॉयल रॉयल एंट्री मारतोय कधी पण. हा, त्याची हा त्याची दुसरी एंट्री फर्स्ट फर्स्ट एंट्री सारखी असते.
ओके, बघू शकता आम्ही आज सध्या जेवण करतोय. तर पुढे प फर्स्ट डे आहे, पहिला दिवस आहे आजचा आणि जेवण आमचं झालं आहे बहुतेक. मॅच कशा पद्धतीने होतील त्या आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू आता. धन्यवाद. मंडळी, पालघरच्या यूट्यूब कलाकारांच्या स्पर्धा सध्या सुरू आहेत. आपण मनोहर नगरीमध्ये आहोत. खूप चांगला खेळ आतापर्यंत राहिला आहे. माझ्यासोबत इकडे बोबा दादा आहेत, त्यासोबत ते अरविंद दादा आहेत, इकडे किशोर मडवी दादा आहेत, वाजा दादा आहेत आणि इकडे जर आपण पाहिलं तर कॉमेंट्री बॉक्स आहे. तिथे सचिन सर सध्या कॉमेंट्री करतात आणि आदिवासी टेनिस क्रिकेट या यूट्यूब चॅनलवर आणि विशाल ब्रदर्स या दोन्ही चॅनलवर ही स्पर्धा लाईव्ह दाखवली जाते.
अ, खूप चांगल्या पद्धतीने सर्व कलाकार इथे आलेले आहेत. टोटल आठ टीम या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक कलाकार, त्यांचा सहभाग या स्पर्धेच्या निमित्तानं आहे. अगदी प्रेक्षक देखील इथे आहेत, कारण अ, आपल्या आवडत्या कलाकाराला भेटण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात आणि अ, त्या कलाकारांचे डान्स वगैरे अगदी थोड्या वेळामध्ये आपण दाखवणारच आहोत, कारण अ, दुपारपर्यंत पाहिलं तर इथे अ, समोरच दहावीचं सेंटर आहे आणि त्याच्यामुळे आवाज जो आहे तो थोडा आपण फक्त लाईव्हसाठी ऐकू जाईल तेवढाच ठेवला होता, बाकी साऊंड तर बंद ठेवले होते. अ, तर कशा पद्धतीने मॅच होतील, कशा पद्धतीने इथे कलाकारांचा डान्स वगैरे सगळं पाहायला मिळेल, अ, ते या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर सोबत राहा, कंटिन्यू राहा. कैवल्य म्युझिकचे प्रोपरायटर, काय बोलाल तुम्ही? अ, काय आजचा आस्वाद कसा वाटला तुम्हाला खेळाचा?
आज अजून मी घास नाही मारलेला स्वाद तुम्हाला थोड्या उशीर खेळाचा स्वाद एक अ- अप्रतिम होता, अप्रतिम.
खेळाचा खेळाचा आस्वाद. Yes
तर तुम्ही बघू शकता, शेवट जी डाय मारले ती मी आहे. जरा लाईक करा, शेअर करा, subscribe.
yes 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 okay.
अजून एक गोटा फटका आलाय. नो मॅन्स लँड क्षेत्रामध्ये चेंडू पडला गेलाय. संघाची धावसंख्या स्कोअर कार्डवर वेगाने वाढेल. धावसंख्या पुढे सरकताना तब्बल चाळीस या आकड्यावरती गेले. शेवटचा आणि अंतिम बॉल महेश उराडेचा अजूनही शिल्लक राहिलाय. शेवटच्या बॉलवरती दर्जेदार बॅटिंग करावे लागेल. तीन बॉलचा खेळ संपला गेलाय.
तर आज या पालघरच्या युट्यूब लीगला सुरुवात झाली.
नितीश बॉलिंग मार्कवरती तुम्ही पाहताय.
म्हणजे जयेंद्र दादा, काय बोलाल लीग विषयी?
पंचांच्या अगदी डाव्या बाजूने मारा. यावेळेस फुलर लेन्सचा चेंडू हाताला गेलाय.
आपल्या युट्यूब कलाकारांच्या क्रिकेट आहे एक खूप छानपैकी होणार आहे आणि एकदम न काही गोष्टी होणार आम्ही एकदम पार पाडणार आहे, छानपैकी पार पाडणार आहे अशी आमची अपेक्षा आहे.
सिंगल पूर्ण केले, डायरेक्ट हिट. वा, वाईटचा देखील इशारा आलाय. संतोजी बर्ड साहेबाने.
ना ना बस.
Thank you, धन्यवाद धन्यवाद. अशी पाहायला मिळते.
अ, दक्षता आहे अ, रीताच्या टीम मध्ये, ते बोल काय.
आणि आम्ही दोन मॅच जिंकलेलो आहे.
Okay, best of luck.
Thank you, bye.